ओ अध्यक्ष, अहो पंचायतीकडून अनुदान घेतलंय संडास बांधायला आणि ही टांबरेल घेऊन कुठे निघालाय?
चाललोय सार्वजनिक संडासात. अरे एका संडासात दोनदा दोनदा अनुदान घेतलं आणि चांगलं टोलेजन संडास बांधलं, पण त्यात पाणी नको का? सरपंच झालाय, पाण्याची रोजचीच वराड आहे बघ. असं वाटतंय की त्या सरपंचाला चांगला चपलीने हाणावा.
अहो अध्यक्ष, चुकतंय तुमचं. त्या सरपंचाला नाही, त्या दिन्याला हाणला पाहिजे. सरपंच काय पाणी सोडत नाही, तो दिन्या पाणी सोडतोय.
नाही नाही नाही, मी अजिबात पाणी सोडणार नाही. अहो 3 महिने झालं ह्यानं माझा पगारच केला नाही. माझी बायको रोज माझ्या नावानं बोंबालती या. अहो ह्याला गावचा सरपंच केला, ह्यानं पार गावचं वाटोळं केलं. अहो ह्याला मी रोज सांगते माझा पगार दे पगार दे, पण ही किवंडेगत ऐकतंय आणि सोडून देतंय.
अरे किवडा कुणाला म्हणतोयस रे? आला का जरा कानात माझ्या फॉल्ट आहे तर लगेच किवडा म्हणताय वे. अरे त्या सरपंचाला तर आहे ना झाडाला टांगून आहे ना चांगला बडावला पाहिजे. मला इलेक्शन मध्ये म्हणला मला मत दिलं तर कानातलं श्रवण यंत्र देतो म्हणून. आयला मी केलं की मतदान, पण मला त्यानं काही श्रवण यंत्र दिलं नाही. त्याच्या कानात वाचला एरंडाचा चीक, घाऊ दे एकदा तावडीत माझ्या. या पोटानं दाबून मारतोच का नाही बघ त्याला.
सरपंच तर काय सापडेना, त्याचं पोरग सापडतंय काय बघतो आणि त्याला सगळ्या समस्या सांगून टाकतो.
सरपंचच पोरग आणि ते गावच्या समस्या सोडवणार? अरे ती स्वतःची एक समस्या आहे.
I ग, आय ग.
अगं बया, असं कसं पडला हो तुम्ही? नक्कीच दारू पिली असणार आहे. लाजा वाटत नाही वे दारू पिऊन गाडी चालवताना?
अहो तुमची शपथ, मी दारूच्या थेंबाला हात बी लावत नाही हो.
त्या सरपंचाला तर नुसतं हजामती करायला निवडून दिले बघा लोकांनी.
आता इथं सरपंचाचा काय संबंध आहे?
अहो आमासनी शाळेत शिकवले, आता रस्ता बांधणं आणि त्याची देखभाल करणं सरपंचाच काम असतं की.
अगं रश्मी, तुझा मला खडान खडा माहितीये ग. आणि तुला एवढं बी माहित नाही की माझा बाप सरपंच आहे ती. अवघड आहे, कसा भेटणार तुझा आणि माझा टाका काय माहिती.
<laughs> वाटतंय ना बरं आता? द्या त्या सरपंचाला मत द्या, बसवा अजून उराव. अरे तुम्हाला सांगत होतो मला मत द्या, गावाचा स्वर्ग बनवला असता.
गावाचा स्वर्ग बनवला असता आणि आम्हाला स्वर्गवासी.
अरे आम्ही एखाद्या दगडाला मतदान देऊ, पण तुला हे, अजिबात नाही.
तुला करतो सरपंच म्हणजे तू समजा गावाची आई बहीण एक केली असतीस.
तुझ्या घरात नाही अन्न पाणी आणि निघालाय गाव सांभाळाय. जा म्हशी सांभाळ.
ए जा बाबा, आधीच त्या सरपंचानं डोकं फिरवलंय आणि तू नको आणखीन फिरवूस, जा.
अरे ऐका, तुम्ही मला मत द्या, मला सरपंच बनवा, मग बघा गावाचा कसा काया पालट करतो ती.
ए जातोस का आता? नाहीतर एका चपलीच्या फटक्यातच बघ तुझ्या सगळ्या आयुष्याचा काया पालट करीन.
अरे एक कशाला, दोन हाना पण पुढारी म्हणा.
Don Hana Pan Pudhari Mhana, अरे Don Hana Pan Pudhari Mhana, अरे दोन दोन हाना पण पुढारी म्हणा, दोन दोन हाना पण पुढारी म्हणा.